पनवेलमध्ये आगामी निवडणुकांसाठी राष्ट्रवादी शरद पवार गट सज्ज सुप्रिया सुळेंच्या उपस्थितीत भव्य मेळावा राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले असून त्यासाठी सर्वच राजकीय पक्ष हे तयारीला लागले आहेत पनवेल मध्ये देखील आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे त्यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते खारघर मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात निलेश लंके प्रतिष्ठानाच्या वतीने महिलांना शिलाई मशीनचे वाटप देखील करण्यात आले तर आगामी निवडणुकांसाठी आमचा पक्ष आणि आम्ही सज्ज असून तयारी सुरू झाली असल्याचे पनवेलचे अध्यक्ष हर्षल पाटील यांनी म्हटले आहे त्यामुळे पनवेल मतदारसंघात निवडणुकांचे वारे वाहू लागले असल्याचे बोलले जात आहे एक शिलाई मशीन म्हणून आम्ही महिलांसाठी रोजगार दिला होता गेल्या चार महिन्यापासून आम्ही महिलांसाठी एक कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये राजेश शेताई आणि मी सगळ्यांनी सहभाग होऊन महिलांना एक रोजगार मिळावा या कारणाने आम्ही क्लासेस वगैरे आम्ही त्यांना सुप्रिया ताईच्या हाताने पुढे काही जे महिलांसाठी आम्ही काय काय काम करणार आहोत तर त्या कामामध्ये ताई वगैरे आमच्या सोबत असतात हा मेळावे हे आता हे सगळे मेळावे तर सुरूच आहे अजून काय नगरपालिकेचं काय डिक्लेरेशन काय आलेलं नाही बघूया आपण हा आतापर्यंत काम केलेल्या ज्या ज्या महिलांना आम्ही प्रशिक्षण दिले त्या महिला सगळ्या पुढे आम्ही त्यांना कायमस्वरूपी रोजगार देणार आहोत त्या येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये आम्ही आम्ही एक फॅक्टरी म्हणून ओपन करणार आहोत आणि त्याचबरोबर ताई पण आहेत सोबत कार्यकर्त्या आहेत आम्ही सगळे मिळून आम्ही एकत्र काम करू आणि महिलांसाठी जे जे काय आम्हाला चांगलं करणं प्रयत्न करू आम्ही तुमच्या सर्वांचे आभार माने की एखादी महिला कुठेतरी प्रयत्न करतो साथ आणि माझ्या महिला माझ्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेत्यांचे मी खरंच मनापासून आभार माने की चार घरातील एखादी महिला प्रयत्न करत असेल तर मोठ्यातला मोठा नेता सुद्धा चार हा महिलांसाठी सुद्धा ती आपल्या कार्यकर्तेसाठी उपस्थित राहतात त्याबद्दल मी आमच्या वरिष्ठ नेत्यांचे मी नक्कीच आभार मानले खरं सांगायचं तर माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा आयोजित होता युवक होते ह्याच्यामध्ये सगळी महिला आघाडी आम्ही आयोजित केला महिला मेळावा सुप्रियाताना आम्ही सहज बोललो की ताई असासा कार्यक्रम सुप्रिया सुप्रियाता बोलले तू प्रयत्न करतेस तर तू चार महिन्याचा जरी मेळावा केला तर मी तुझ्यासाठी बसतो कारण तू जे करते संघटनेचं काम त्या संघटनेला कुठेतरी ताकद तर तू पुढे चल आम्ही तुझ्या बरोबर आहे लंके साहेबांनी लंके बोलते माध्यमातून राहिशील ताई तुम्ही पुढे चाला हर्षदला घेऊन तुम्ही पुढे निघा मी तुम्हाला जिथं अडचणी येईल तिथं मी तुमच्या अडचणीला उभा राहील असा एक शब्द दिला व आम्ही चार महिन्यापासून महिलांचे टेलर क्लास घेतले पारिवर्कर क्लास घेतले आणि महिलांना क्लास मध्ये हे केलं शिकून काढलं आणि त्यानंतर मग हा मेळाव्याचा मी तयारी केली आणि पंधरा दिवसामध्ये हा मेळावा मी केला आणि तो आज यशस्वी झाला तर त्या मेळावा या मेळाव्यामध्ये विशेषतः महिलांसाठी अशा प्रकारे मस्तिधीत की अपंग महिला आहे त्यामध्ये जे नागरिक महिला आहे विधवा महिला आहे गृहिणी महिला आहे आणि घरकाम करणाऱ्या महिला आहे महिला ही महिलाच असते पण अशा प्रवर्गातल्या महिलांचा महिलांसाठी आम्ही मदत करायचं ठरवून त्या महिलांना ती मशीद दिली आज त्या महिला स्वतः सक्षम व्हायच्या मार्गात आहे दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा या मागचा आमचा प्रमुख भूमिका अशी होते की खारघरमध्ये एक गार्मेंट उभं करायचं पण ते कशा पद्धतीने करायचं ते अजूनही आम्हाला समजत नाही परंतु काही म्हणजे जो जो प्रयत्न तुम्ही कराल त्याला त्याला मी सहकार्य करेल जसं जसं तुम्ही कराल त्या त्या परिस्थितीमध्ये मी तुमच्या पाठीशी दमतीपणे उभे तर मला शंभर टक्के अपेक्षा आहे की सुप्रियाताई इथं बसलेल्या सर्व महिलांच्या पाठीशी उभे राहतील आणि महिलांना रोजगार कसा येईल किंवा तो कसा आणता येईल याचा शंभर टक्के विचार करतोय आणि ते आम्ही अपेक्षाच करतोय त्या करणार त्यात तसं बोलूनच गेल आणि दोन ते तीन दिवसानंतर सुख्रिया ताई हे माझ्या ऑफिसला येऊन जा मी पर्सनल बोलतो पुढे असा काही त्या बोलतील ना त्यांच्या आज्ञेचं नक्की पालवतो